भाजपाने या निवडणुकीत खूप मोठ्या प्रमाणात कंबर कसल्याचं पाहायला मिळते. महाराष्ट्राबद्दल बोलायला गेल्यास यंदा अगदी कमी टक्क्यानं मतदान झाले. मागील 2 वर्षाची आणि आत्ताच्या निवडणुकीची जर आपण तुलना केली तर पाहायला मिळतं की यंदाची निवडणूक भाजपसाठी थोडीशी आव्हानात्मक ठरते. याचं कारण म्हणजे राष्ट्रीय पातळीवर इंडिया आघाडीचं आव्हान आणि महाराष्ट्रात पाहायला गेलं तर महाविकास आघाडी, अपक्ष लढणं, तिरंगी लढती, बदललेली राजकीय समीकरणं हे सगळं सध्या महाराष्ट्रात पाहायला मिळते. त्यामुळं या सगळ्या लढतीत भाजपला यंदा निवडून येणं किंवा त्यांचा 400 पारचा जो नारा आहे, तो जे ध्येय आहे ते पूर्ण करणं थोडंसं अवघड वाटतं. भाजपप्रमाणेच मोदींसाठी देखील ही निवडणूक महत्त्वाची ठरते. आता ती महत्त्वाची का ठरते? समजा जर पंतप्रधान मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले तर काय होऊ शकतं? या सगळ्यांचा मांडलेला अंदाज Kasmade अपडेट्सच्या माध्यमातून, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी संजना, Kasmade अपडेटमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्रात 20 मेला शेवटच्या टप्प्याचं मतदान पार पडलं. आता 1 तारखेपासून एक्झिट पोल यायला सुरू होतील आणि 4 जूनला मतपेटीत बंद असलेल्या उमेदवाराचं भवितव्य समोर येईल. पण या सगळ्यात तुम्ही जर एक गोष्ट नोटीस केली असेल तर महाराष्ट्रात NarendraModi यांच्या जास्तीत जास्त सभा झाल्याचं पाहायला मिळालं. याचं कारण म्हणजे महाराष्ट्रात लोकसभेच्या जागेचा दुसरा क्रमांक येतो आणि जर भाजपला 400 जागा पार करायच्या असतील तर महाराष्ट्रातून जास्तीत जास्त उमेदवार लोकसभेत पाठवणं महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळं ही निवडणूक स्थानिक पातळीवर न नेता, ती जास्त अधोरेखित न करता ती राष्ट्रीय पातळीवर नेण्याचा प्रयत्न प्रचारात करण्यात आला. मोदींच्या नावावर मोठ्या प्रमाणात प्रचार करण्यात आला. आता मी महत्त्वाच्या मुद्द्यावर येते. तर बघा, 2014 आणि 2019 सलग 2 वेळा भाजपला बहुमत मिळालं. मोदी हे पंतप्रधान पदावर विराजमान झाले. यावेळी जर त्यांनी त्यांचं लक्ष पूर्ण केलं तर पुन्हा एकदा NarendraModi हे पंतप्रधान होतील आणि सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान होणारे ते दुसरे व्यक्ती असतील, अर्थात ते हॅट्रिक पूर्ण करतील. आता दुसरे व्यक्ती म्हणण्याचं कारण म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सलग 3 वेळा पंतप्रधान राहून हॅट्रिक पूर्ण केली होती. आता जर पंतप्रधानांनी हे केलं तर ते दुसरे व्यक्ती ठरतील. आता जसं मी वर सांगितलं त्याप्रमाणे प्रचारात ही जी निवडणूक आहे ती राष्ट्रीय पातळीवर नेण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे निवडणुकीत स्थानिक मुद्दे नाही तर मोदींच्या विकासाला जनतेला मतं दिली आहेत हे सिद्ध होतं. महाराष्ट्रात 2019ला झालं ते आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आणि त्याच अनुषंगाने 2019 साली शिवसेना आणि भाजप युतीमध्ये शिवसेनेने मोदींच्या नावावरच निवडणूक जिंकली होती. हे पुन्हा एकदा सिद्ध व्हायला भाजपला वाव मिळेल. महाराष्ट्रातील फोडाफोडीचं राजकारण पाहिलं तर त्यामुळे यंदा शरद पवार आणि उद्धव ठाकरे या दोघांना सहानुभूतीमुळे मतं मिळतील अशी सगळीकडे चर्चा. पण समजा जर पंतप्रधान मोदी हे पंतप्रधान झाले, ते भाजप सत्तेत आलं तर ठाकरे आणि पवारांचं सहानुभूती कार्ड महाराष्ट्रात चाललं नाही आणि मोदीच चालले हे पुन्हा एकदा सिद्ध होईल. लोकसभेच्या निवडणुका या विधानसभेचं गणित क्लिअर करत असतात, त्यामुळे जर लोकसभेला भाजपनं ही लढाई जिंकली तर विधानसभेवेळी भाजप आणि महायुतीचे जिंकण्याची संधी वाढू शकते. आता पुढचा मुद्दा म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी जर तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले तर काय काय होऊ शकतं याच्या शक्यता देखील आपण एकदा पाहूयात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक नेशन एक इलेक्शन लागू करण्यावर भर दिला जाईल. समान नागरिक कायदा लागू करण्याची शक्यता वर्तवण्यात येते. शिवाय राष्ट्रीय पातळीवरच्या मुद्द्यावर अधिक लक्ष दिलं जाईल. एवढंच नव्हे तर शपथविधीनंतर पहिल्या 100 दिवसात कोणकोणते निर्णय घ्यायचे हे देखील भाजपनं ठरवलं असल्याचं विश्लेषकांचं म्हणणं आहे. शिवाय जी प्रलंबित जनगणना आहे ती 2025मध्ये पूर्ण होईल. मोठ्या मोठ्या विकास कामांचा वेग वाढवता घेतला जाईल आणि काशी, मथुरा हे जे प्रश्न आहेत ते योग्य पद्धतीने समोपचाराने सोडवण्यावर भर दिला जाईल. आता ज्याप्रमाणे नाण्याच्या दोन बाजू असतात त्याचप्रमाणे आपल्याला देखील दुसरी बाजू पाहणं महत्त्वाचं आहे. समजा जर भाजप कमी अधिक फरकानं सत्तेत आली, म्हणजे बहुमत न मिळवता पण कमी फरकानं सत्तेत आली तर पक्षातील इतरांना संधी मिळण्याची शक्यता. आणि जर भाजप सत्तेत आली नाही आणि इंडिया आघाडीचं सरकार सत्तेत आलं तर पंतप्रधान मोदी हे निवृत्ती घेऊ शकतात असं विश्लेषकांचं मत आहे. दरम्यान मोदींची सत्ता आल्यानंतर काय होईल, मोदी जर पंतप्रधान झाले तर काय करू शकतात, सत्ता नाही आली तर काय होऊ शकतं, या सगळ्याचं जे गणित आहे, ज्या शक्यता आहेत त्या पुरेपूर मांडण्याचा प्रयत्न आम्ही KASMADE अपडेट्सच्या या व्हिडिओच्या माध्यमातून केला. तुम्हाला आणखी काय वाटतं याबद्दल, म्हणजे या सगळ्या विषयावर ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि आठवणीने KASMADE अपडेट्सच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.